तर नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं Baithak Reviews स्वागत आहे. आपण परत एक नवीन एपिसोड घेऊन आलो Lagnanatar hoeilcha prem ह्या मालिकेच्या आठ जानेवारीच्या एपिसोडमध्ये काय घडणार आहे ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघून घेऊया. चला तर मंडळी सुरू करूया. तर मंडळी आजच्या एपिसोडची सुरुवात कालच्या एपिसोडच्या एंडिंगपासूनच चालू झाली आहे. परत जसं की तुम्हाला मी रात्रीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आजच्या एपिसोडमध्ये काय घडणार आहे ते, ज्यांनी कोणी ती व्हिडिओ बघितली नसेल आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ ते अपलोड आहे, तुम्ही जाऊन बघा, तुम्हाला कळेल. आणि आजच्या एपिसोडची सुरुवात अशी दाखवली आहे की जीवाला भूक लागलेली असते, तेवढ्यात नंदिनीची आई येते तिथं आणि म्हणते वरण भात खाणार का? तर जीवा वरण भातकडे बघतो आणि मी म्हणतो की मला खूपच आवडतं वरण भात, thank you तुम्ही आणल्याबद्दल. नंतर प्लेट उघडतो आणि पटकन हात घालतो आणि त्याला भासतं तेवढ्यामध्ये. तर नंदिनीची आई म्हणते की मला वाटलंच हे असं होणार म्हणून, कारण नंदिनी म्हणलीच होती की तुम्ही पटकन त्याच्यामध्ये हात घालसाल म्हणून, आणि त्याला चटका बसतो. तर तेवढ्यात ती म्हणते की हे खरंच नंदिनीने बनवलं आहे का? जीवा म्हणतो नंदिनीच्या आईला. तर हो, नंदिनीच बनवलेलं आहे, तिला तुमची काळजी पण आहे. वर बघा, ती आत्ताही खिडकीतून तुम्हाला बघत असणार, मी सांगते तुम्हाला. तर जीवा वर बघतो आणि हसतो आणि खायला जातो, तर म्हणतो खूपच छान आहे ते म्हणून. आणि नंतर मग नको नको म्हणतो आणि उठून म्हणजे साईडला जातो. त्यानंतर मग नंदिनीची आई म्हणते का हो भूक लागलेली आहे ना, मग तर काय झालं, नाही खायचं का? तर जीवा म्हणतो नाही मी ठीक आहे म्हणून. तर मग नंदिनीची आई म्हणते या मी तुम्हाला भरवते म्हणून. तर जीवा म्हणतो नाही नाही उगाच कशाला तुम्हाला त्रास. तर मग नंदिनीची आई म्हणते की कशाला त्रास, असं काय म्हणताय तुम्ही, तुम्ही माझ्या मुलासारखेच आहेत ना, आणि इथं तुमची आईसुद्धा नाही आहे, तर मीच तुमची आई आहे इथं, या बसा मी भरवते म्हणून. तर मग बसतो तो आणि नंदिनीची आई भरवते जीवाला आणि तो खायला चालू करतो. तर हे नंदिनीवरून बघत असते आणि सगळा इथला थोडासा इमोशनल सीन दाखवला आहे. खात राहा, मग तो खाऊन बहुतेक सगळं खाऊनच टाकणार त्यानंतर. त्यानंतर हा सीन इथे संपलाय मंडळी. परत आपल्याला देशमुखच्या घरचा सीन दाखवला आहे. जसं की मी काल रात्रीच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं, झोपायचं चाललेलं असतं दोघंही, काव्य आणि पार्थ. तसंच आजच्या एपिसोडमध्ये घडलेलं आहे. पार्थ आणि काव्य झोपायची तयारी करत असतात आणि पार्थच्या हातात उशी असते, तर तो असं मागच्या साईडला फेकतो, तर ते नेमकंच जिथं काव्याचं मान ठेवून झोपायची जागा आहे तिथं पडते. तर तेवढ्यात बाहेरून काव्या त्याच्या त्या गुड्ड्यासोबत म्हणते की की काय परफेक्ट निशाणा लावला आहे. तर हे पार्थ ऐकतो आणि उठतो आणि बघतो त्यांच्याकडं, काव्याकडं. तर मग आणि तो बघतो की कुठला परफेक्ट निशाणा लागला आहे, उशी कुठं पडली आहे, तर मग ते तिथं पडलेली असते आणि जिथं की काव्य मान ठेवून झोपण्याची असते तिथं. तर मग खाली बघून परत वर बघतो तर तिथं कोणीच नसतं. तर पार्थ स्वतःच्याच मनाला म्हणतो की हे नक्की काव्य आली होती का मग मला भास झाला म्हणून. तर त्यानंतर आपल्याला काव्याचं दाखवलं आहे, काव्यसुद्धा झोपायची तयारी करत असते आणि ती तिच्या त्या गुड्ड्याला पांघरून घालून झोपवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते की आता इथून पुढं आपण दोघं सोबतच झोपणार आहोत म्हणून, तू माझा आणि मी तुझा असं म्हणते. आणि नंतर मग पार्थ ए सीचं रिमोट घेतो आणि काव्यही तिकडून ए सीचं रिमोट घेते त्यांच्या वेगळ्या वेगळ्या रूममध्ये. आणि पार्थ ए सीचं टेम्परेचर कमी करतो म्हणजे त्याला गार लागावं म्हणून, आणि दुसरीकडं त्याला गार नको लागायला म्हणून त्या गुड्ड्याला काव्य टेम्परेचर मेंटेन करून ठेवते, म्हणजे वाढवते थोडक्यात असं झालं. आणि दोघं पण झोपतात नंतर. त्यानंतर मंडळी आता झोपण्याची बारी जीवाची. आपल्याला हे बघण्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे की आता जीवा झोपणार आहे कसा रिक्षामध्ये. तो कसं तरी ट्राय करत असतो कसं झोपायचं कसं झोपायचं, त्याचा पायसुद्धा नीट होत नाही. तेवढ्यात मग तो न-, नंदिनीच्या फोटोसोबत बोलत राहतो की बघ ना मला इथं झोपता येत नाही आहे, किती त्रास हे होतोय, पण कोई ना, मी तुझ्यासाठी एवढा त्रास सहन करायला तयार आहे म्हणून असं म्हणतो. आणि पाय ॲडजस्ट करून थोडंसं झोपतो, म्हणजे पाय बाहेरच टाकतो थोडक्यात. आणि नंदिनीवर झोपायचा ट्राय करत असती पण म्हणजे प्रयत्न करत असती पण तिलाही झोप येत नाही. तर ती म्हणते एकदा बघते मी की जीवा काय करतोय म्हणून. तर ती बघते तर पाय बाहेर सोडून झोपलेले असतात जीवा. तर ती म्हणते एवढं हे यांना अंगावर येणार आहे सगळं ह्यांचा, पण तरी आडमुठपणा काय सोडणार नाही, जाऊ दे मरू देत, मी तरी कशाला एवढं टेन्शन घेऊ, काळजी करू त्यांची. मग मला जर असं त्यांना जर कळलं की मी टेन्शन वगैरे घेते तर ते अजूनच जास्त नखरे करायला चालू करतील. आणि नंतर ती परत तिथं जाऊन बसते तिच्या तिच्या बेडवर. तर तिला तेवढ्यात आठवतं की ते दोघं एक एका घरात राहत होते तेव्हा ते कसे झोपत होते, पांघरूंचा रोल वगैरे करून मध्ये ठेवून असं. तर मग तिलाही झोप येत नसते, तर ती तिथंच सोफ्यावर जरा आडवी पडते अवघडून. तर मग न तिची आई येते बघायला की झोपली आहे का नाही नंदिनी. तर बघते तर काय की ही पण अवघडूनच झोपली आहे, तिकडे जीवा अवघडून झोपल्या तर. आणि मनातल्या मनात म्हणते की तू किती जरी नाही दाखवायचा प्रयत्न केलास ना, प्रेम तुझ्या मनात नाही आता, तरी ते कसं ना कसं तरी येणारच, कारण जीवाबद्दल तुझ्या मनात काळजी आहे. आजच्या ह्या दिवसामध्ये जीवाचा एक पर्सेंट प्रयत्न सफल झाला की तो तुला मिळू शकेल म्हणून. आणि तेवढ्यात हे एवढं सगळं बोलून निघून जाते. त्यानंतर आपल्याला वसुआत्या आणि रम्याचा सीन दाखवला आहे की ते हे करत असतात कमेंट त्या जीवाच्या ब्लॉगवर, जो जीवानी ब्लॉग बनवला असतो फेक अकाउंट बनवून. आणि रम्या येते आणि म्हणते अगं आई किती कमेंट्स करणार आहेत आणि किती फेक आयडिया बनवणार आहेत अजून. तर मग रम्या असं म्हणते वसुआत्याला, वसुआत्या म्हणते की ही आजच्या फर्स्ट ब्लॉगची जीवाच्या म्हणजे पहिल्या ब्लॉगची शेवटची कमेंट असणार, ह्याच्यानंतर नाही करणार प्रॉमिस म्हणून. आणि रम्या विचारते की काय कमेंट केली आहे, मग ती वसुआत्या ऐकून दाखवते की अशी अशी कमेंट केली आहे म्हणून की तुला कधीच नाही भेटू शकणार किंवा तो सोळा डिसेंबरचा जो हादसा घड घडला आहे तुमच्या आयुष्यामध्ये तो नंदिनी आणि पार्थ कधीच नाही विसरू शकणार, असे सगळे निगेटिव्ह कमेंट्स करते. आणि हॅशटॅग टाकायची बारी तेव्हा मग ती वसुआत्या काय करते, हॅशटॅग नंदिनी जाना असा हॅशटॅग टाकते. त्याच्यानंतर आपल्याला पार्थ झोपलेला दाखवलं आहे आणि पार्थच्या स्वप्नासारखं तेच चालू असतं सोळा डिसेंबरचं, की त्या दिवशी पहिल्यांदाच काव्यानी ते मंगळसूत्र घातलेलं असतं काव्यार्थ म्हणून आणि ती पार्थबद्दल जरा चांगलं चांगलं बोलत असती आणि म्हणते की इथून पुढं आता आपण एकत्रच राहू असंच वगैरे तसंच. त्यानंतर लगेच त्याला दुसरं पण असं दाखवतं आहे की जेव्हा काव्याला ठसका लागला होता जीवानी पाणी वगैरे थापलं होतं. त्यानंतर त्याला परत दुसरीकडं त्या सोळा डिसेंबरचं दाखवलं की जीवा नंदिनीबद्दल बोलत असतो, तिची कौतुक करत असतो की त्यांची जोडी किती परफेक्ट आहे वगैरे. आणि हे सगळं होता होताच त्याला ते सोळा डिसेंबरच्या दिवशी जे जे घडतं फोटोज वगैरे ते सगळे आठवतात आणि तो दचकून उठतो आणि म्हणतो की हे सगळं काय घडलं आहे. आणि ती जी उशी पडलेली असते ना तिथं तिथं न तिचं काव्याचं स्केच उडून आलेलं असतं आणि बरोबर ते त्या उशीवरच पडलेलं असतं. तर तो ते स्केच घेतो आणि बघत राहतो आणि आजूबाजूला बघतो कसं काय इथं आलं, तर त्याला कळतं की खिडकी उघडी राहिलेली आहे आणि वाऱ्याने हे इथं येऊन पडलेलं आहे. तर तेवढ्यात तो तो ब्लॉग बघायला घेतो आणि सगळं बघत राहतो की काय काय चालू आहे आणि काय काय नाही ते. आणि तेवढ्यात मग आपल्याला परत दुसरा सीन दाखवला आहे, रम्या आणि वसुआत्या डायनिंग टेबलवर चेस खेळत राहतात. रम्या विचार करत असते की काय खेळू काय खेळू मला कळतच नाही आहे, असं बडबडत राहते सारखं की मी हे ही जर चाल चालली तर हा मरतोय, ती जर चाल चालली तर तो मरतोय असं. तर वसुआत्या तेवढ्यात उठते, म्हणजे झोपीतच असते ती, आणि उठते आणि म्हणते की रम्या बस कर बरं, मला आता झोप येते, तुला झोप येत नाही आहे का? तर रम्या म्हणते मला झोपच येत नाही आहे. तर मग वसुआत्या म्हणते की ठीक आहे, तू तुझा मोबाईल घे आणि चार पाच रील बघत बस म्हणून, मी जाते झोपायला. तर रम्या म्हणते नाही नाही, मी मोबाईल डिटॉक्सवर आहे म्हणून मग मी आता हेच खेळणार आहे म्हणून मोबाईलपासून लांब राहणार आहे. तर मग वसुआत्या म्हणते की हे काय डिटॉक्स वगैरे. तर रम्या म्हणते म्हणजे मला कमीत कमी मोबाईलपासून आठ तास लांब राहायचं आहे म्हणून. तर वसुआत्या हसायला लागते आणि म्हणते तू आणि मोबाईलपासून लांब राहणार, तुला आठवतं आहे ना आत्ताच आपण फेक I DS बनवून जीवाचा ब्लॉग बघितला, त्याच्यानंतर मग त्याच्या ह्याच्यावर कमेंटसुद्धा केली, असं जोरजोरात बोलून हसत असते. तर रम्या म्हणते ग गप गप जरा हळू बोलत जा, नाहीतर तू आपल्याच खड्डा खोदून ठेवशील आणि आपणच पडू त्याच्यामध्ये, असं का करते तू? तर मग वसुआत्या म्हणते इथं कुणी आहे का, कुणाला कळणार आहे का? परत म्हणते की आपण फेक अकाउंट्स बनवलेत आणि कुणाला काय कळणार आहे ते. तर एवढंच होतं त्याच्यामध्ये. त्यानंतर परत पार्थचा सीन दाखवला की तो जो व्लॉग बघत असतो त्याच्यामध्ये निगेटिव्ह कमेंट्स असतात, तर तो त्यांना उत्तर द्यायला जातो, पण तेवढ्यात म्हणतो की हे सगळं तर ऑनलाईन फॉलोअर्स वगैरे ह्याच्यामध्ये की तुम्ही अडकून बसू, कुणाकुणाला उत्तर देणार आहे मी अजून, हे सगळं तर आता जीवालाच बघितलं पाहिजे, त्यांनी त्याच्या प्रेमाने मिळवलं पाहिजे आणि मी कुणाकुणाला उत्तर देत फिरणार आहे, हे तर सगळं लपून करत असतात म्हणून.
मग हा सीन परत इथंच संपला, छोटासा सीन होता. परत वसुआत्या आणि रम्याचा सीन दाखवला, ते बोलत असतात. तर रम्या म्हणते माझं ना डोकंच फिरलंय, मला काय करते मी माझं मलाच कळत नाही ती काव्य आल्यापासून. आई मला तर असं वाटतं तू असं काहीतरी कर ना की हे जे सतरंजचा जसा खेळ असतो ह्याच्यामध्ये राजाला जसं मारतात ना तसं तू मारून टाक तिला, असं म्हणतात. म्हणजे सगळीकडून घेरून हे करून टाक तिला, काढून टाक एकदा घरातून परत. तर मग ती म्हणते की अगं तुला कळतंय का की पार्थला सगळेजण समजवण्याचा प्रयत्न करतायत पण तो समजतच नाही आहे. म्हणजे ह्याचा अर्थ कळतोय का त्याच्या डोक्यातून ते सगळं जात नाही आहे. फक्त आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की तो आता ह्याच्यातून धडपडणार नाही, म्हणजे ह्या सगळ्याच्या प्रेमामुळं तो सगळं काव्याला परत एक्सेप्ट करणार नाही, एवढंच आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर मग रम्या म्हणते हो हो, म्हणजे मला अर्थ कळला ह्याचा की सोळा डिसेंबरच्या दिवशी जे जे सगळं झालं त्याला विसरू नाही द्यायचं. आणि अजून एक म्हणते की ते व्हिडिओज आणि फोटोज. तर तेवढ्यात पार्थ येतो आणि म्हणतो की हां तेच फोटोज मला माहिती आहे ते तुम्ही दोघींनीच टाकलेत म्हणून. आणि त्यांना धक्का बसतो अचानक पार्थचा आवाज ऐकून. तर पार्थ त्यांच्याजवळ येतो आणि म्हणतो बोला ना आता का गप्प बसले, तुम्हीच ते फोटोज टाकलेत ना. तर वसुआत्या म्हणते काय अरे काही काय बोलते, आम्ही कशाला ते फोटोज टाकू असं तसं. रम्या म्हणते हो आम्हाला काय गरज, आम्हाला तर माहिती पण नाही ते फोटोज कुठून आलेत काय आलेत ते. त्यानंतर मग ती म्हणते की व वसुआत्या तू एवढा मोठा गंभीर आरोप करतो, तुझ्याकडे काही कारणं किंवा पुरावे आहेत का? तर पार्थ म्हणतो कारणं सांगायला गेले तर खूप आहेत आणि शोधायला गेलो ना सगळं मला भेटूनही जाईल पुरावे वगैरे, तेव्हा मी तुमच्यासमोर दाखवेल. आणि रम्याकडे बघून म्हणतो काय गं dream girl, cinnamon coffee D P ठेवणारी, मला काय माहिती नाही का? तर मग वसुआत्या म्हणते हे ड्रीम गर्ल वगैरे काय आहे रम्या, मला कळत नाही आहे काही. तर मग पार्थ म्हणतो की ते वसुआत्याला नाही कळत आहे पण रम्या तुला तर नक्कीच कळत असेल ना, जेव्हा नागपूरचं क्लायंटसाठी मी तुझा लॅपटॉप घेतला होता. तर मंडळी आपल्याला तो मा फ्लॅशबॅकचा सीन दाखवला की त्यांनी एकदा लॅपटॉप मागितला होता पार्थनी रम्याकडं आणि तिचे हात पिठाने भरलेले होते म्हणून तिने हे सांगितलं होतं, पासवर्ड सांगितलं होतं लॅपटॉपचा, तर ते ड्रीम गर्ल होतं आणि त्याच्या लॅपटॉपच्या डेस्कटॉपला सिनेमन कॉफीचं वॉलपेपर होतं. तर तेच सगळं दाखवलं आहे त्याच्यामध्ये. आणि परत मग आत्ताच्या ह्याच्यामध्ये दाखवलं आहे, परत परत प्रेझेंटमध्ये येतं आणि दाखवलं आहे की ते सगळं पार्थला लक्षात असतं. आणि रम्याला सुद्धा तो म्हणतो की मला माहिती आहे तूच टाकले, खरं खरं कबूल करा काय आहे आणि काय नाही ते. आणि हे सगळं वसुआत्याला माहितीच असणार, निगेटिव्ह कमेंट्स तुम्हीच केलेत म्हणून असं होऊच शकत नाही की वसुआत्याला माहिती नाही म्हणून. तर वसुआत्या म्हणते हो मी मान्य करते सगळं, मी खरं खरं की मीच निगेटिव्ह कमेंट्स केलेत. अरे पार्थ मला तुझी काळजी वाटली रे आम्हाला दोघींना पण, म्हणून आम्ही ते केलं. तुला माहिती ना ते कसे वागले तुझ्यासोबत, तुला धोका दिला त्यांनी. तर रम्याही म्हणते हो तुलाही माहिती की त्यांनी तुला किती मोठा धोका दिला आहे म्हणून, आणि तू आमच्यावर का ओरडतोय? तर पार्थ म्हणतो जीवा भाऊ आहे माझा, हे तुलाही चांगलंच माहिती. आणि हा आमचा पर्सनल मॅटर आहे, ह्याच्यामध्ये तू पडू नकोस प्लीज असं म्हणतो. तर रम्या फक्त बघतच राहते आणि म्हण पार्थ म्हणतो की आणि तुम्ही दोघींनी जेवढे कटकारस्थानं केलेत ना त्या दोघींना त्रास देण्यासाठी सगळी माहिती आहेत मला, आणि मला हे पहिलंच कळायला पाहिजे होतं ज्या दिवशी सोळा डिसेंबरचा इन्सिडेंट झाला म्हणजे घटना घडली त्या दिवशी तुम्ही त्यांच्या विरोधातही बोलले नव्हते आणि आमच्या बाजूनेही बोलले नव्हते. मला तेव्हाच कळायला पाहिजे होतं की हे सगळं तुमचाच डाव आहे म्हणून. हा असं का केलं हे तर मी नक्कीच लवकरात लवकर शोधून काढेल आणि सगळ्यांसमोर आणेल. तर मग आजचा एपिसोड इथंच संपतो. हा शेवटचा पार्ट होता मंडळी, हा सीन शेवटचा होता. तर धन्यवाद मंडळी माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. जर ते ऑन नसेल तर जेव्हा केव्हा मी व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येणार नाही. तर तुम्हाला वाटत असेल की सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला यावं तर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा.